नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. देशातल्या अराजकतेवर गांधी तत्वज्ञानच एकमेव आधार, प्राचार्य नागोराव कुंभार यांचे प्रतिपादन. महात्मा गांधी जयंतीनिमित्त राष्ट्र सेवा दल व मराठवाडा जनता विकास परिषदेच्या वतीने महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास अभिवादन. सत्य, अहिंसा, करुणा आणि कर्तव्यनिष्ठांचे पुरस्कर्ते, युगप्रवर्तक, रक्ताचा एक थेंबही न सांडता ब्रिटिश ब्रिटिशांच्या गुलामीतून देशाला मुक्त करण्याचे कार्य राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी केले. देशातीलच नव्हे तर जगातील सध्याच्या अराजकतेवर मात करायची असेल तर गांधी विचाराशिवाय पर्याय नाही, असे प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर नागोराव कुंभार यांनी लातूर येथे केले. महात्मा गांधी यांच्या एकशे छप्पन्नाव्या जयंतीनिमित्त आज दोन ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजता राष्ट्र सेवा दल, मराठवाडा जनता विकास परिषद, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने लातूर शहरातील महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य डॉक्टर नागोराव कुंभार हे बोलत होते. यावेळी महात्मा गांधी अमर रहे, नथुराम गोडसे मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी मराठवाडा जनता विकास परिषदेचे अध्यक्ष शिवाजीराव नरहरे, ज्येष्ठ समाजवादी नेते सूर्यप्रकाश धूत, राष्ट्र सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष पांडुरंग देडे, शिवाजीराव शिंदे, ज्येष्ठ विचारवंत व साहित्यिक प्राध्यापक शिवाजीराव जवळगेकर, प्राध्यापक सुभाष भिंगे, ज्येष्ठ विचारवंत प्राचार्य माधव गादेकर, ज्येष्ठ विचारवंत प्राचार्य नागोराव कुंभार, प्राचार्य श्रीकांत गायकवाड, ॲडव्होकेट शेखर हविले, डॉक्टर गणेश गोमारे, इंजिनियर व सामाजिक कार्यकर्ते बिराजदार, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सूर्यकांत वैद्य, अनिसच्या रुखसाना मुल्ला, अनुराधा कांबळे, अनिल दरेकर, शिवाजी कांबळे आदींसह कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने हजर होते.
रक्ताचा एक थेंब न सांडता अहिंसेच्या मार्गाने भारताला ब्रिटिशांच्या साम्राज्यवादातून मुक्त करण्याचं एक ऐतिहासिक कार्य महात्मा गांधींनी केलेलं आहे. खरं तर या स्वातंत्र्य लढ्याचा लढाऊ नेतृत्व त्यांनी केल्यानंतर या देशातलं कोणतंही राष्ट्रपतीपद किंवा पंतप्रधानपद त्यांनी स्वीकारलेलं नाही. हा जगातला एकमेव अशा स्वरूपाचा नेता आहे की ज्याने स्वातंत्र्य मिळवलं, पण स्वातंत्र्याच्या नंतर सत्तापद त्यांनी केलेलं नाही. गांधीजींच्या तत्वज्ञानाचा अंतिम जो काही हेतू होता, सामान्य माणसाचं कल्याण, हे त्यांच्या तत्वज्ञानाचा आधार, पाया आणि आत्मा आहे. आणि म्हणून गांधींनी सत्य, अहिंसा, साध्य साधन, विवेक, सत्याग्रह या ज्या नवीन संकल्पना मानवजातीला दिल्यात, या संकल्पनेचा आधार घेऊनच मानवी जीवनाची आपल्याला पुनर्रचना करावी लागेल. म्हणून आज देशात आणि जगात जे अशांततेचं वातावरण आहे, द्वेषाचं वातावरण आहे, त्यावर मानवजातीला मात करायचं असेल तर गांधी तत्वज्ञान हा एकमेव आधार आज मानवजातीच्या समोर आहे असं मला वाटतं. पुन्हा एकदा गांधीजींचा खरं तर गांधींना गोडसेनी गांधीला जरी शरीराने मारलं तरी गांधी विचारांनी आज जगामध्ये निश्चितपणे जिवंत आहेत नव्हे, त्याची आवश्यकता जगातल्या सगळ्या विद्वानांना आणि राज्यकर्त्यांना वाटते. म्हणून जगातले सगळे विचारवंत आणि राज्यकर्ते पुन्हा एकदा गांधीकडे वळत आहेत. हे गांधीजीचं शक्तिस्थान आहे.